सरपंच बघत जातो काय माझ्या असेल.
नमस्कार. मी खरंच पितृपक्षात माझ्या हातून चांगलं काम घडलं असं मी म्हणत नाही. माझ्या पितरांनी हे घडवलं आहे आणि ते सुद्धा ह्या सर्वांचे पितर ह्याच्यात सामील झाले असं मी म्हणतो. BDO साहेब, हे विडंबन नसून हे वस्तुस्थिती आहे, हा पितृपक्ष आहे. आणि जे आमचे हा जो काही प्रकार झाला, ज्या जमिनीत झाला त्या पूर्वजांच्या जमिनी आहेत. कदाचित त्या पितरांनीच एकदाच काही तो सोक्षमोक्ष होऊ देत आणि माझ्या पुढच्या सगळ्या पिढ्या सुखाने आणि आनंदाने नांदू देत म्हणून कदाचित माझ्यामध्ये येऊन हे घडलं असेल असं मी मानतो. त्याच्यामुळे मी ह्यांच्या सगळ्या पितरांना आभार मानतो या व्हिडिओतून की त्यांनी ह्यांना बुद्धी दिली आणि माझ्याकडून करून घेतलं. आणि ह्या सगळ्यामध्ये प्रशासकीय एक अडचण पण लक्षात आली. इथे सरपंच संघटनेचे आपले साहेब आहेत, आम्हाला काय सरपंच, इथे ग्रामसेवक पण आहेत, हे सरपंच संघटनेचे अध्यक्ष आहेत सिंधुदुर्ग जिल्हा ना, हे ग्रामसेवक आहेत. तर हे सुद्धा त्या प्रकरणात दोषी नाही आहेत असं वाटतंय, कारण ते त्या कालावधीत नाही होते. मी कोण दोषी आहेत आणि कोण दोषी नाहीत हे सांगायला इथे उभं राहिलं नाही. मला एकच जाणवतं आहे, दुसरा दिवस असला तरी ऊर्जा प्रचंड आहे, कारण 7 दिवसाचा माझा स्टॅमिना आहे. पण इथे मला एकच सांगायचं आहे, तर हे वारंवार हे असे वाद किंवा हे काही तर BDO साहेब तुम्हाला माहिती असेल, ग्रामसेवक साहेब आणि सरपंच तुम्हाला तर माहिती आहेत की हाणामाऱ्या होऊन, ह्या अशा भावकीतून हाणामाऱ्या होऊन मुर्दे पडलेले आहेत, खून झालेले आहेत. आणि कुडाळ पोलीस स्टेशन म्हणा किंवा सिंधुदुर्ग पोलिसांच्या सगळीकडे अशी प्रलंबित प्रकरणं खूप झाली आहेत. न्यायव्यवस्थेकडे अशी प्रकरणं झाली आहेत. पण सगळ्याचं जर एक मूळ म्हटलं तर दर दिवशी मी म्हणतो प्रशासकीय व्यवस्था, प्रशासकीय व्यवस्था, पण त्या व्यवस्थेत एक अजून एक त्रूट आहे, ती जर दूर केली तर 90% नव्हे तर 99% समस्या दूर होतील. ते म्हणजे घराचा असेसमेंट नंबर देताना त्याच्यामध्ये जे कॉलम आहेत, सध्या साहेब किती आहेत कॉलम? सध्या 23 कॉलम आहेत. 24वा जर कॉलम ते घर नंबर कोणत्या सातबारात आहेत, म्हणजे कोणत्या भूभागात आहे, हा जर एक कॉलम नंबर जर वाढवला म्हणजे कॉलम एकूण जर 24 झाले तर कोणत्याही योजनेला राबवताना ह्यांना आधी जास्त कागद गोळा करावे लागणार नाहीत. काय BDO साहेब? दुसरी गोष्ट, माझ्यासारखा आतताई करणारा किंवा टोकाला भूमिका घेणारा आंदोलकही निर्माण होणार नाही, तो सुद्धा कायमचा नष्ट होईल, कारण त्याला काय निमित्तच मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट, प्रशासकीय योजना राबवताना दिरंगाई प्रोसेससुद्धा होणार नाही आणि मी तर म्हणतो कागदही कमी लागतील. त्याच्यामुळे माझी विनंती आहे, माझी ही समस्या मिटेल ह्या विश्वासावर आणि एवढ्या पितरांच्या साथीने, मी एवढं सांगतो. बिले साहेब पण काल होते, ह्याच्यात कायदेशीर त्यांनी मार्गदर्शन केलं. स्वतः ह्या व्हिडिओचं रेकॉर्डिंग आमचे अजित कानशिडे सर करतात. आम्हाला ह्याच्यासाठी चळवळ उभी करायची आहे, तर कानशिडे सरांना मी विनंती करेन, चळवळ आपण ह्याच्यापुढे ह्याच्यासाठी पहिली केली पाहिजे की असेसमेंटमध्ये 23 कॉलम जे आहेत त्याच्यात 24वा वाढवण्यासाठी. त्याच्यामुळे तुर्तास माझ्या पितरांनी जो आदेश दिला रात्रीच्या बैठकीत, त्याच्यात ही सुवर्णमध्य आहे असं मी म्हणतो. आणि माझ्यामुळे प्रशासनाला जो ताण झाला आहे पितरांच्या वतीने आणि मी याची धन्यवाद आणि माफी मागतो. आणि त्यांना सांगतोय की जो त्रास दिला त्या त्रासाची उत्पत्ती म्हणून तो एक 24 नंबरचा कॉलम लागण्यासाठी असेसमेंटला आम्ही उठाव करू. आणि काय बिले साहेब, तुम्ही पण आम्हाला मार्गदर्शन करा, सरपंच साहेब तुम्ही पण, सगळ्यांनी एकत्र येऊन आणि BDO साहेब, म्हणजे सगळ्यांचं एक हे करून आपण हे करूया. जास्त बोललो असेल पण माझ्यात पितर जास्त असल्यामुळे मी जास्त बोललो. धन्यवाद, धन्यवाद.
पण उपोषण स्थगित ता म्हणा फक्त.
हां, आणि
मूळ मुद्दा एक महत्वाचं वाक्य.
उपोषण वास्तविक हे उपोषण नव्हतं, शासकीय दृष्टिकोनातून हे उपोषण होतं. पण मग पितरगतीला दरवर्षी मला आता ते पिंड लावणे ही आधी प्रथा बंद करायची आहे. का दरवर्षी त्या पितरांना अडकवून यायचं, दरवर्षी ते येणार लांबून लांबून. एकदाच त्यांच्या इच्छा यंदाच्या वर्षी सगळ्या पूर्ण करूया. आणि ह्याच्यात पितर माझ्या घरातले नुसते नसून ह्या देशहितासाठी, ह्या पंचायत समितीसाठी सुद्धा वास्तू निर्माण करायला कोणतरी पितर त्यावेळीचे व्यक्तींनी साथ दिली असतील तर सगळ्यांनाच सांगतोय की जे काही करतोय ते सत्करणी लावण्यासाठी तुर्तास हे उपोषण थांबवलं आहे. म्हणजेच तुर्तास हा उपोषण थांबवला. प्रशासकीय ह्या उपोषणाचा मला फायदा झाला आहे, समस्या सुटली आणि पितरगतीला पण पितरांचे पण मला आशीर्वाद मिळतील, कारण माझ्याकडून पितृपक्षात उपास घडला आहे. धन्यवाद.
आणि आपण या आपल्या नको माईक नको की हा पितृपक्ष संपल्यानंतर सर्व पितरी झाली की चांगल्या कामाची घटस्थापना आपण करू.
नाही नाही आणि साहेब ती टेक्निकल
तुम्ही सगळ्यांचे साथ मिळू देत.
नक्कीच नक्कीच.
धन्यवाद,
आणि घटस्थापना कदाचित असे सगळ्यांची जर एकजूट असेल तर घटस्थापना दिवशीच GR निघेल अशी ह्या पितरांकडे मागणी करूया की 23 नंबर 23 कॉलम आहेत ते 24वा चालू होऊ दे. ओके, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. चला नमस्कार.
चला, ओके, चला. जेवढा त्रास दिला तेवढा सांभाळून घेतला. ओके, नक्की ना?
काय म्हणता?
ओके.
बरे.
Thank.